नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे माझ्या पावसाळी भटकंतीच्या या खास व्हिडिओमध्ये. आपण निघालो आहोत सह्याद्रीतील थंड हवेच्या ठिकाणी, अर्थातच जव्हारच्या दिशेने, आणि आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून सह्याद्रीतील पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्याची अनुभूती घेणार आहोत. पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. मंडळी, मी आत्ता आहे छत्रपती संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंज प्रवेश गेटजवळ. महामार्गाच्या आणि प्रवेशाच्या या मधल्या स्पेसमध्ये असा तलाव बनविलेला आहे. इथे असा दूर अंतरावरून वळसा घालून नंतरच आपण समृद्धी महामार्गावर प्रवेश करतो. मुंबई नागपूर यांना जोडणारा महाराष्ट्राच्या समृद्धीचा हा मार्ग आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पायाभूत सुविधा ह्या महत्त्वाची भूमिका पार पाडतात. राष्ट्राच्या सेवेत महाराष्ट्र कधी यामध्ये कमी राहत नाही. विकासाला गती देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुंबई नागपूरला जोडणारा सातशे एक किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग अलीकडेच निर्माण केलेला आहे. हा एकूण तीन टप्प्यात असून मुंबईजवळील शेवटचा टप्पा निर्माणाधीन आहे. राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाबरोबरच स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या कल्पनेतूनच M S R D सीने या द्रुतगती मार्गाची निर्मिती केलेली आहे. हा एकशे वीस मीटर रुंद सहा पदरी मार्ग दहा जिल्हे आणि सव्वीस तालुक्यांना आणि तीनशे ब्याण्णव गावांना जोडतो. अंदाजे या प्रकल्पासाठी वीस हजार हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे आणि आत्तापर्यंत आठ हजार हेक्टर जमिनीचे संपादन करण्यात आलेले आहे. सोळा कंपन्यांच्या सहभागातून या महामार्गाची निर्मिती केलेली असून या प्रकल्पाची अंदाजे किंमत पंचावन्न हजार कोटी रुपये आहे. यावरून या महामार्गाच्या भव्य दिव्यतेची आपल्याला कल्पना येऊ शकते. या महामार्गावर अवजड वाहने आणि चारचाकी वाहनांशिवाय अन्य वाहनास प्रवेश दिला जात नाही. रस्त्यावर वन्य प्राणी येऊ नयेत व त्यांना मानवनिर्मित या महामार्गाचा त्रास होऊ नये म्हणून या महामार्गाखालून भुयारी मार्ग उभारण्यात आलेले आहेत. वाहनांची वेगमर्यादा प्रति ताशी ऐंशी, शंभर आणि एकशे वीस एवढी ठेवण्यात आलेली आहे, हे मात्र कटाक्षाने लक्षात घ्या. महामार्ग सरळ, मोठा आणि उंच असल्याने मध्यंतरी यावर अपघात झालेले आहेत. महामार्ग संमोहन, चालकाला डुलकी लागणे, शेकडो किलोमीटरचा लांबचा प्रवास आणि कॉन्क्रीटचा महामार्ग असल्याने टायर ब्लास्ट होणे ही त्यामागची काही कारणे आहेत. म्हणूनच समृद्धी महामार्गावर अंतराअंतरावर कृत्रिमरित्या फुलांची झाडे, विविध रंगातील आणि आकारातील प्रतिकृती तयार केलेल्या आहेत. वेगमर्यादा, टायर तपासणी, योग्य तिथेच वाहन थांबवणे आणि चालकाशी अधूनमधून हलक्या फुलक्या गप्पा करत चालकाला सतर्क ठेवणे त्यामुळेच आवश्यक ठरते. हे समोर पहा मंडळी, हा व्यक्ती महामार्गावरून गाडी थांबवून मुख्य लेन जणू आरामात क्रॉस करतो आहे. मात्र अशी थोडीशी चूक खूप महागात पडू शकते. त्यामुळे इकडून तिकडे महामार्गावरून मुख्य लेन क्रॉस करू नका. आपल्यामुळे दुसऱ्यालाही धोका निर्माण होईल असे बेजबाबदार वर्तन महामार्गावर करू नका. गाडी दूर अंतरावर दिसत असली तरी ती क्षणामध्ये आपल्यापर्यंत कधी येऊन पोहोचेल हे कळणार देखील नाही. तेव्हा बी अलर्ट, बी केअरफुल.
या महामार्गावर दळणवळणासह महामार्गालगत एकोणीस कृषी समृद्धी नगरे ग्रीनफील्ड उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे कृषी, उद्योग आणि पर्यटन क्षेत्राच्या विकासाला चालना मिळू शकते. साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावर अवजड वाहनांसाठी रेस्ट एरिया बनवलेला आहे. महामार्गावर वाहने थांबवता येत नाहीत. काही अपवादात्मक स्थितीमध्ये यू टर्न घेऊन वापस देखील फिरता येते. वेगमर्यादा नियंत्रणासाठी महामार्गावरती सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्याचे काम झालेले दिसत नाही. कदाचित ते लवकर बसवले जातील, पण आपण मात्र सर्व नियमांचे पालन करून समृद्धी महामार्गाचा प्रवास अनुभवल्यास महाराष्ट्राच्या समृद्धीचाच हा महामार्ग ठरेल, यात मात्र शंका नाही. छत्रपती संभाजीनगरहून वैजापूर, शिर्डी आणि सिन्नरचा इंटरचेंज कधी येतो हे लक्षातही येत नाही. या महामार्गावरून प्रवास म्हणजे जमिनीवरच्या विमानातून केलेला प्रवासच. दूर अंतरावरील गाडी धावत नसून जणू ती एकाच जागी उभा असल्याचा आपल्याला भास होतो. मंडळी, सिन्नर एक्झिट घेऊन आम्ही त्र्यंबकेश्वर मार्गे निघालो पुढच्या प्रवासाला. त्र्यंबकेश्वर जवळ सह्याद्रीतील ब्रह्मगिरीच्या दूरदर्शनाने सह्याद्रीतील निसर्ग सौंदर्याची चाहूल लागते. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.